भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांचा जन्म हा कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीला झाला होता. म्हणूनच दरवर्षी या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. याला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी असेही म्हणतात. शिवपुराणानुसार भगवान शिवाने त्यांच्या पाचव्या अवतारात काळभैरव हे रूप धारण केले. त्यांना काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, दंडपाणी, भैरोबा अशा अनेक नावांनी संबोधले जाते. तंत्र आणि मंत्रसिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. तसेच ग्रहांच्या त्रासापासून मुक्तता होण्यासाठी कालभैरवाची पूजा केली जाते. काळभैरव हे नाव त्यांच्या काळ म्हणजेच वेळेला नियंत्रित करणाऱ्या रूपाला दर्शविते. पंचांगानुसार यंदा कृष्ण अष्टमी तिथीची सुरुवात ही मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होईल व 12 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार काळभैरव जयंती ही बुधवारी म्हणजेच 12 नोव्हेंबरला साजरी केली जाईल. या जयंतीला शुक्ल आणि ब्रह्म असे दोन योग देखील तयार होत आहेत. या दिवशी काळभैरवाच्या पूजेसाठी शुभ वेळ हा सकाळी 6 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल, तर दुसरा शुभ वेळ हा सकाळी 10 वाजून 44 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 5 मिनिटांपर्यंत असेल. या काळभैरव जयंतीला निशिता पूजेचेही महत्त्व आहे, जिथे मंत्र आणि तंत्र पद्धती केल्या जातात. निशिता मुहूर्त हा रात्री 11 वाजून 39 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजून 32 मिनिटांपर्यंत राहील, तर राहुकाल हा दुपारी 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत असेल. या काळभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये आहे. पौराणिक कथेनुसार एकदा श्री विष्णू आणि ब्रह्मदेव एकत्र बसले असता आम्हा दोघांमध्ये श्रेष्ठ कोण म्हणून वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. त्यावर भगवान विष्णू म्हणाले, मी या सृष्टीचा पालनकर्ता व तारणहार आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे दोघांमध्ये वाद निर्माण झाला. तेव्हा तिथे नारद मुनींचे आगमन झाले व नारद मुनींनी त्यांचा वाद मिटवण्यासाठी बद्रिकाश्रमात जाण्यास सांगितले. तेथे गेल्यावर सर्व ऋषीमुनींनी महादेवास सर्वश्रेष्ठ सांगितले. या उत्तराने दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषींनी त्यांना वेदांकडे जाण्यास सांगितले. तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव हे ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचताच त्यांना महाद्वारात शिवाची एक मोठी अशी प्रतिमा दिसली. वेदपुरीमध्ये जाताच त्यांना यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद व ऋग्वेद यांनी दोन्ही देवतांना येण्याचे प्रयोजन सांगताच ते सर्वजण म्हणाले की आपण दोघेही भगवान शिवाचे अंकुर आहात. भगवान शिव हे सर्वश्रेष्ठ आहेत, त्यामुळे हा तुमचा वाद व्यर्थ आहे.
हे सर्व ब्रह्मांड शिवाच्या अधीन आहे. हे ऐकल्यावर दोघांनाही सर्वांचा राग आला व ब्रह्मदेवानी रागेच्या भरात तेथील ऋषीमुनींचा, वेदांचा व ओंकारेश्वरांचा अपमान केला. हे बघून शिवशंकर तेथे प्रकट झाले व या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे शिवशंकराचा राग अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तेथे अग्रमुनी, लांब जटा असलेला, हाती त्रिशूळ, कंठी रुद्रमाळा, कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री काळभैरव अवतीर्ण झाले व अहंकार आणि आत्मविश्वास झालेल्या ब्रह्मदेवांना काळभैरवांनी आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवांचे पाचवे शिर उडविले. एवढ्यात महादेव तेथे प्रकट झाले व ब्रह्मदेवांचे जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्यांची दया आली. पण या सगळ्या गोष्टींमुळे काळभैरवांना ब्रह्महत्येचे पाप चढले होते व या पापापासून मुक्त होण्यासाठी काळभैरवांना ब्रह्मदेवाचे शिर घेऊन त्रैलोक्याची तीर्थयात्रा करण्यास सांगितले व ज्या ठिकाणी हे शिर म्हणजेच डोके तुझ्या हातातून गळून पडेल तेथे ब्रह्महत्येचे पातक संपेल. हे ऐकून भैरवनाथ त्रैलोक्याची यात्रा करण्यास निघाले व दुसरीकडे शंकराने शिवगणास मणिकर्णिकेचे पाणी आणण्यास सांगितले व ते शिवमंत्राने ब्रह्मदेवावर शिंपून त्यांना पुन्हा जिवंत केले. पुढे काळभैरव प्रथम पाताळास गेले आणि नंतर वैकुंठास. तिथे श्री विष्णू व माता लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. तेथून ते मृत्यूलोकी गेले. तेथे त्यांनी 11 ज्योतिर्लिंगाची तीर्थयात्रा केली तरी ब्रह्महत्येचे पातक जाईना. तेव्हा शेवटी ते काशी ज्योतिर्लिंगाकडे गेले व काशीसारख्या पवित्र ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मदेवाचे शिर गळून पडले व ब्रह्महत्येचे महापातक नाहीसे झाले. म्हणूनच त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ असे म्हणतात. पुढे काशी या ठिकाणी श्री शंकरांची पूजा अर्चा करून श्री काळभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. 8 लक्ष वर्ष तेथे अनुष्ठान केल्यानंतर महादेव तेथे पुन्हा प्रकट झाले व त्यांनी काळभैरवास वरदान दिला की माझे जे 64 कोटी शिवगण आहेत त्यांचा तू अधिपती होशील. काशी क्षेत्राचा रक्षपाल म्हणजेच कोतवाल होशील व काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. तेव्हापासून काळभैरव हे कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहेत. म्हणूनच या काळभैरव जयंती दिवशी पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. शिवाय कुंडलीतील राहू, केतू आणि शनिदोष कमी होतो व मनुष्याला अकाली मृत्यूचे भय राहत नाही. म्हणूनच या दिवशी आवर्जून काळभैरवांना मोहरीच्या तेलाचा दिवा तसेच गोड भाकरीचा नैवेद्य दाखवावा व ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप व काळभैरव अष्टकाचे पठण करावे.